नमस्कार मित्रांनो, केंद्र सरकारने जुलै दोन हजार पंचवीसमध्ये दिलेल्या निर्देशानुसार ज्या वर्षीची FRP त्याच वर्षाचा साखर उतारा धरून ऊसाची FRP शेतकऱ्यांना देण्यात यावी असा निर्णय राज्य सरकारने कारखानदार मंडळीसोबत तेरा सप्टेंबर रोजी झालेल्या बैठकीत घेण्यात आला आहे. या निर्णयाबाबत सर्व साखर कारखानदारांना शासन स्तरावरून कळवण्यात यावे असे निर्देशही देण्यात आलेले आहेत. या झालेल्या निर्णयामुळे आता ऊसाचा FRP हा कारखान्या कारखान्याच्या एफ आर पीनुसारच असणार आहे. म्हणजे हा FRP आता गाळप हंगाम पूर्ण झाल्यानंतरच निश्चित केला जाणार आहे. त्यामुळे एफ आर पीचे आता दोन टप्पे होणार असून पहिला टप्पा अडीच हजाराच्या पुढे असेल आणि उर्वरित गाळप हंगाम पूर्ण झाल्यावरच देण्यात येणार आहे असा हा निर्णय झाला आहे. पण या निर्णयाला शेतकरी संघटनेने विरोध दाखवला आहे, कारण ऊस नियंत्रण आदेशानुसार ऊस तुटल्यानंतर चौदा दिवसात शेतकऱ्यांना एक रकमी FRP देणे बंधनकारक आहे. यामध्ये मागील हंगामातील उतारा हिशोबात धरून एक रकमी FRP देण्याची पद्धत होती. मात्र फेब्रुवारी दोन हजार बावीस मध्ये राज्य सरकारने हंगाम सुरू होताना दहा पॉईंट पंचवीस टक्के उतार्यानुसार एफ आर पीचा पहिला हप्ता आणि हंगाम संपल्यावर उतारा अंतिम करून उर्वरित हप्ता असे दोन टप्पे केले. शेतकरी नेते राजू शेट्टी यांनी मुंबई उच्च न्यायालयात या विरोधात याचिकाही दाखल केली होती. राज्य सरकारचा हा आदेश नुकताच न्यायालयाने रद्द करण्यात आला होता, परंतु पुन्हा त्यात बदल करून आणि केंद्रीय साखर संचालकांनी दहा जुलै रोजी साखर कारखान्यांनी FRP देताना त्या त्या वर्षाचाच उतारा हिशोबात धरणे आवश्यक आहे असे लेखी निर्देश साखर संघाने मागवलेल्या स्पष्टीकरणावर दिले. या दहा जुलैच्या निर्देशांचा आधार घेत तेरा ऑगस्ट रोजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीत मागील हंगामाच्या उतार्यावरून आधारित एफ आर पीची बाब खोडून काढण्यात आली. ऊस नियंत्रण कायदा अथवा उच्च न्यायालयाने FRP काढताना मागील उतारा धरावा असे नमूद केले नसल्याचा आधार बैठकीत घेण्यात आला. यामुळे पुन्हा एकदा चालू हंगामाच्या उतार्यावर एफ आर पीचे दोन टप्पे होणार आहेत. उच्च न्यायालयाने राज्य सरकारचा दोन हजार बावीसचा आदेश फेटाळला आहे. मात्र एफ आर पीसाठी मागील हंगामाचा उतारा धरण्यात यावा याबाबतची केलेली याचिका उच्च न्यायालयाने मान्य केलेली नाही. तसेच दहा जुलैला केंद्र सरकारने चालू हंगामाचा साखर उतारा धरावा हे निर्देश दे देण्यात आले आहेत. त्यानुसार कारवाई करण्याचा निर्णय बैठकीत घेण्यात आला. हा आगामी हंगामीसाठीचा हा निर्णय असेल. कारखानदार मंडळींनी स्वतःच एकत्र येत स्वतःच्याच हितासाठी घेतलेला हा निर्णय निर्णय आहे. शेतकऱ्याचा एकही प्रतिनिधी समितीत नव्हता. मूठभर कारखानदारांच्या सवलतीसाठी केंद्र सरकारच्या व न्यायालयाच्या आदेशाचे उल्लंघन केले जात आहे. मिलिंद देवरा यांनी मागील हंगामाच्या उतार्यावर FRP द्यावी हे म्हटले आहे. त्यांचे तरी सरकारने ऐकावे. तसेच दहा जुलै रोजी केंद्रीय सचिवांचा आदेश खोटे नाटे सांगून मिळवलेला होता असे राजू शेट्टी यांनी सांगितलेले आहे. धन्यवाद.